तर हॅलो हाय नमस्कार मंडळी, कसे आहात? Welcome back to my channel. माझ्या नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप थंडी वाजते आणि परत एकदा मी चालली आहे भूर. भूर म्हणजे मी चालली आहे परत मुंबईला. So I am very excited की आम्ही का चाललो आहे ते ते तुम्हाला लवकरच कळेल की आम्ही का बरं चाललो आहे. आणि तिथं आहे एक फंक्शन जे की आम्हाला अटेंड करायचं होतं आणि आम्ही चाललो होतो विरारला. विरारला पोहोचतात आम्हाला एवढी थंडी वाजत होती, अक्षरशः मुंबईमध्ये आजपर्यंत थंडी नाही वाजली. आणि फायनली आमचं स्टेशन येऊन गेलं, आम्ही इथं उतरून गेलेलो आहे आणि इथूनच थोड्या टायमात आम्ही जाणार आहे जिथे कार्यक्रम आहे तिथं उतरले. थोडे मी गजरे वगैरे घेतले, मग कॅब बुक केली. कॅब बुक केली आणि आम्ही तिथं उत- तिकडं पोहोचलो आणि नारळ पाणीवाले दिसला. सो आम्ही नारळ पाणी एन्जॉय केलं. बघू शकता राजे कसे बिझी आहे मोबाईल आणि नारळ पाणीमध्ये. आणि फायनली तिथून निघालो आणि आम्ही हो पोहोचलो आम्ही एका लग्नाच्या ठिकाणी. येस, आम्ही गेलो होतो लग्नाला. लग्न होतं वहिनीच्या भावाचं. तिकडं पोहोचलो, सगळ्यांशी भेट वगैरे घेतली, सगळ्यांशी गप्पा वगैरे मारल्या, सगळे रिलेटिव्हशी भेटून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्ट नॉर्मली मी केलाच होता, बट थंडीमुळे मला अजून भूक लागली होती. सो मी अजून ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर थोड्या गप्पा वगैरे मारल्या सगळ्यांशी, परत मी भेटली आणि त्याच्यानंतर मी झाली रेडी. रेडी व्हायला मला खूप टाइम लागला, बट ठीकठाक अशी मी इथं रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बट ठीक आहे, चांगली दिसते, एवढी पण हे नाहीये. आणि ह्याच्यात माझी सिस्टरचे केस मी हे करत होती, कारण तिला म्हटलं थोडे कर्ल्स करशील तर अजून भारी वाटेल. आणि लग्न थोड्याच वेळात चालू होणार होतं आणि इथं पाहुणे मंडळी वरात ते चालू झाली होती. आणि हे बघू शकता, हे आहे माझी भाऊ आणि वहिनी, जे की एकटे एकटे फोटो काढत होते, आम्हाला घेतलं नाही. सो मी यांच्या दोघांवर खूप गुस्सा आहे. सो जाऊ द्या, क्यूट कपल आहे. मागं लग्नाची तयारी झालेली आहे आणि कमीत कमी पंधरा वीस मिनिटात इथं लग्नाची सुरुवात होणार आहे. तर हे आहे रुखवत, जे की आमच्या इकडे महाराष्ट्रीयन लग्नामध्ये रुखवत ठेवली जाते. सो इथं रुखवत खूप सुंदर आहे आणि स्वतः बनवलेली पण आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि सर्वात मेन म्हणजे विठ्ठल रखुमाईची मूर्ती, जी की खूपच सुंदर आहे. आणि भरपूर काही आहे आतमध्ये, जे की मी लांबूनच तुम्हाला दाखवत आहे. तर चला आता आपण जाऊया नेक्स्ट जे आहे तिकडे जाऊया. थोड्याच वेळात मंगलाष्टक चालू होणार आहे आणि त्याच्यानंतर विधी होणार आहे, सात फेरे वगैरे, मंगळसूत्र वगैरे सगळं होणार आहे. आणि हे आहे लोकेशन लग्नाचं, साईनाथ वेड्स नेहा.
वराड वराड आहे वराड. तर फायनली इकडं सगळं सेटअप होऊन गेलेला होता आणि नवरदेव नवरीची एंट्री होणार होती, कारण की जे पंडितजी होते ते नवरदेव नवरीला बोलवत होते, कारण की वेळ होऊन गेला होता विधीचा, मंगलाष्टकचा वेळ होऊन गेला होता आणि थोड्याच वेळात नवरदेव नवरीची एंट्री इथं झालेली आहे. ती माझ्या याच्यात थोडी कॅप्चर झालेली आहे. सो त्याच्यानंतर होते मंगलाष्टक आणि मंगलाष्टक होताना थोडंसं गडबड गोंधळ आणि व्हॉइसही माझी चांगली येणार नव्हती. सो बघा पुढं काय होतंय ते.
वेणुकरे कंकण सर्वांगे हरिचंदन सुललितो वंदे तमो जगते गोपाल चूडामणि पूजा कामना सगुणावरा भवना
नाही सॉरी. नवरी तर फायनली मंगलाष्टक वगैरे पार पडलेलं आहे आणि त्याच्यानंतर आलं कन्यादान. कन्यादान म्हणजे खूप मोठं दान आहे असं म्हणतात. आणि ते झाल्यावर लग्नाचा विधी, फेरे आणि मंगळसूत्राची रसम होती, बट मी तिथं नव्हती कारण की थोडं पाहुण्यांमध्ये बिझी होती. सो ते मी कॅप्चर नाही करू शकली, तर सॉरी यासाठी. आणि जाऊ द्या. तर दोघांना माझ्याकडून लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy married life both of you. त्याच्यानंतर आम्ही केलं जेवण. जेवणाला आम्ही गेलो तर खूप सारे पदार्थ होते, पण थोडं मी लाईटच जेवण घेतलं कारण की प्रवास परत करायचा होता. माझा आवडता होता दहीवडा, सो मी तो इथं घेतला. आणि त्याच्यानंतर परत आम्ही फॅमिली मेंबर्स गप्पा वगैरे मारल्या, तर तिथं आईस्क्रीमही होती. सो आईस्क्रीमसाठी आम्ही सगळे उभे होतो आणि गप्पा मारत होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही आईस्क्रीम एन्जॉय केली आणि राजननी मला परत भरपूर सारी अशी आईस्क्रीम आणून दिली की मला जबरदस्ती खावा लागली. आणि खाली आलो तर रिसेप्शनची तयारी झाली होती आणि रिसेप्शनला बघू शकता नवरदेव नवरी किती क्यूट दिसत आहे. सो दोघांना खूप खूप शुभेच्छा. Happy married life both of Sainath आणि नेहा.
लग्न पार पडलं आणि आम्ही निघालो बॅक टू होम. येस, आम्ही कॅब बुक केली आणि बसलो आणि रेल्वे स्टेशनला निघत होतो आणि बघू शकता लेडीज जी होती ती रिक्षा ड्रायव्हर होती. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो विरार स्टेशनला. गर्दी बघू शकते, खूप भयानक गर्दी असते मुंबईमध्ये. आणि खूप मोठा स्कॅम असा झाला की गाडी उभी होती आणि आम्हाला माहितीच नाही. गाडीत आल्यावर चढलो तर बघतो एवढी गर्दी.
गाडी चालू झाली.
फायनली स्टेशनला टाटा बाय केलेलं आहे आणि गाडी झाली आहे चालू आणि आम्ही आता पोहोचणार आहे घरी. तर नक्की सांगा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.